लय कंटाळून गेलोय बाबा सध्या.
अरे सावळ्या.
कंटाळा आलाय बाबा.
नाही, मी म्हणतो यालाच संसार म्हणतात, परपंच म्हणतात.
अरे परपंच कुठं घालायचा हा परपंच?
अरे असं कटाळून कसं चालेल बाबा?
तुला काय जातय बोलायला? तू आपला असा एकला सांड्याच्या सांड्या, अरे लय कटकट असती बाबा.
अरे त्यातूनच आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी आनंद शोधायचा.
अरे कसा शोधायचा? लय कंटाळून गेलोय बाबा सध्या.
अरे सावळ्या.
कंटाळा आलाय बाबा.
नाही, मी म्हणतो यालाच संसार म्हणतात, परपंच म्हणतात.
अरे परपंच कुठं घालायचा हा परपंच?
अरे असं कटाळून कसं चालेल बाबा?
तुला काय जातय बोलायला? तू आपला असा एकला सांड्याच्या सांड्या, अरे लय कटकट असती बाबा.
अरे त्यातूनच आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी आनंद शोधायचा.
अरे कसा शोधायचा? लय कंटाळून गेलोय बाबा सध्या.
अरे सावळ्या.
कंटाळा आलाय बाबा.
नाही, मी म्हणतो यालाच संसार म्हणतात, परपंच म्हणतात.
अरे परपंच कुठं घालायचा हा परपंच?
अरे असं कटाळून कसं चालेल बाबा?
तुला काय जातय बोलायला? तू आपला असा एकला सांड्याच्या सांड्या, अरे लय कटकट असती बाबा.
अरे त्यातूनच आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी आनंद शोधायचा.
अरे कसा शोधायचा? लय कंटाळून गेलोय बाबा सध्या.
अरे सावळ्या.
कंटाळा आलाय बाबा.
नाही, मी म्हणतो यालाच संसार म्हणतात.